नमस्कार, मी रवी गजे. आपण पाहतात जनतेचा आवाज. अवैधरित्या लाकूड वाहतूक करणाऱ्या वाहनावर ओतूर वनविभागाने केली कारवाई. डुंबरवाडी टोलनाक्याजवळ अवैधरित्या लाकडाची वाहतूक करणारे ट्रक येणार असल्याची माहिती वन विभागाला मिळाली. या माहितीनुसार वन विभागाने सापळा रचून MH 16 AY 7254 क्रमांकाच्या सरपण घेऊन जाणाऱ्या माल ट्रकवर धाड टाकत ताब्यात घेण्यात आली व वाहनचालक सोमनाथ गणेश क्षीरसागर, टाकळे हाजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, तसेच गाडी मालक गोपाळ दिनेश करालिया, राहणार ओतूर यांच्यावर भारतीय वन अधिनियम 1927चे कलम 41(2)(b) व 42 तसेच महाराष्ट्र वन नियमावली 2014चे नियम 31 अन्वये वन परिमंडळ ओतूर या ठिकाणी गुन्हा क्रमांक O 01/2025 नोंद करण्यात आली आहे.